आपण पाहत आहात STAR DARPAN NEWS.
नमस्कार, STAR DARPAN NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूया विशेष बातम्या. संपूर्ण भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या वतीनं व काँग्रेसच्या वतीनं कोणाला उमेदवारी जाहीर होईल याकडे संपूर्ण नागरिकांचे व कार्यकर्त्यांचे लक्ष लागून होते. अखेर भाजपच्या वतीनं सुधाकर श्रृंगारे तर काँग्रेसच्या वतीनं मच्छिंद्र कामत यांना उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उदगीर शहरातील शिवाजी चौकात काँग्रेस व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरी केला. खरं पाहिलं तर ही निवडणूक दोन उमेदवारामध्ये नसून निलंगेकर व देशमुख यांच्यामध्ये ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये देशमुख बाजी मारणार की निलंगेकर बाजी मारणार हे 23 मेच्या निकालानंतरच कळेल.
राष्ट्रवादीचे आघाडी अधिकृत उमेदवार मच्छिंद्र कामत यांना उमेदवारी पक्षाने या ठिकाणी दिलेली आहे. तमाम जळकोट आणि उदगीर तालुक्यातील सर्व जनतेला या ठिकाणी आनंद झालेला आहे. पक्षानं एका ग्रामीण भागातील निष्ठावंत कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिलेली आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो, उदगीर आणि जळकोट तालुक्यामधून सर्वाधिक मताधिक्य या ठिकाणी माननीय मच्छिंद्रजी कामत यांच्या पाठीशी उभं केल्याशिवाय इथला सर्वसामान्य माणूस थांबणार नाही. आज खऱ्या अर्थानं पहिल्यांदा उदगीर आणि जळकोट तालुक्याला या ठिकाणी उमेदवारी पक्षाच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळं या भागातील सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी सर्व विचाराचे कार्यकर्ते एकत्रित येऊन पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्य देण्याचं काम सर्वच माध्यमाला एकत्रित करून या ठिकाणी करण्याचं काम आम्ही आणि आमचे सर्व आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि आजच या ठिकाणी मी जाहीर सांगू इच्छितो, मच्छिंद्र कामतचा विजय हा काळा दगडावरची पांढरी रेघ असेल. धन्यवाद.